नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या Creative Marathi या चॅनलमध्ये. तर पहा, लाडक्या बहिणीसाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट समोर आलेले आहे. लाडक्या बहिणींना ऑक्टोबर आणि सप्टेंबरचे जे पैसे आहेत ते या दिवशी मिळणार. नक्की तारीख काय असणार आहे, संपूर्ण अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी लाडक्या बहिणी जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच Creative Marathi या लाडक्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला बेल आयकॉन देखील प्रेस करून ठेवा, कारण असेच महत्त्वाचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतात. तसेच वेगवेगळ्या योजना असतील, त्याचबरोबर एज्युकेशन व्हिडिओ असतील, असेच महत्त्वाचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला, कोणताही वेळ वाया न घालवता आजच्या व्हिडिओला आपण लवकरात लवकर सुरू करूया. तर पहा, लाडकी बहीण योजना ऑक्टोबर उजडला, लाडक्या बहिणीला सप्टेंबरचे 1500 रुपये कधी येणार? आता याची जी तारीख आहे, संभाव्य तारीख आहे, ती आता समोर आलेली आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिला सप्टेंबरच्या हप्त्याची वाट पाहत आहेत. ऑक्टोबर महिना सुरू झाला तरी सप्टेंबरचे पैसे आलेले नाहीत. तर नक्की हे पैसे केव्हा येतील, काय आहे संभाव्य तारीख, संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओमध्ये अभ्यासणार आहोत, या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पहा, ऑक्टोबर महिना सुरू, लाडकीला सप्टेंबरचा हप्ता कधी येणार? दिवाळीत खात्यात 1500 रुपये जमा होण्याची दाट शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. लाडकी बहीण योजनेत आता लाभार्थ्यांना सप्टेंबरचा हप्ता कधी येणार असा मोठ्या प्रमाणात प्रश्न पडलेला आहे. काही लाडक्या बहिणी म्हणत आहेत की लाडकी बहीण योजना eKYC केल्यामुळे किंवा eKYC न केल्यामुळे बंद तर झाला नाही ना? तर पहा, ऑक्टोबर महिना सुरू झाला तरीही सप्टेंबरचे पैसे आलेले नाहीत आणि त्यामुळे महिलांच्या मनात अनेक प्रश्न जे आहेत ते आता निर्माण व्हायला सुरुवात झालेले आहे किंवा झालेले आहेत. दरम्यान लवकरच पैसे आता तुमच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतात. याबाबत अद्याप अधिकृत घोषणा आलेली नाही आहे किंवा झालेली नाही आहे, मात्र लवकरच आदिती तटकरे याबाबत घोषणा करतील अशी देखील अपेक्षा या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे सप्टेंबरचा जो हप्ता आहे तो केव्हा येणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे. तर पहा, लाडकी बहीण योजना सप्टेंबरचा हप्ता आता लांबीवर गेलेला आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून लाडकी बहीण योजनेचा हप्ता लांबीवर जाताना आपल्याला पाहायला मिळत आहे. दरम्यान सप्टेंबरचा हप्ता देखील पुढे गेलेला आहे. येत्या काही दिवसामध्येच महिलांच्या खात्यामध्ये जमा होण्याची शक्यता आहे. दरम्यान दिवाळीच्या जो आहे दिवाळीच्या मुहूर्तावरती 1500 रुपयाचा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा होण्याची दाट शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेला आहे. जर हा हप्ता आणखी लांबीवर गेला तर ऑक्टोबर आणि सप्टेंबरचे असे पैसे एकत्रित येण्याची दाट शक्यता आहे. एकत्र म्हणजे 3000 रुपये तुम्हाला एकत्र मिळण्याची दाट शक्यता आहे जर हा हप्ता लांबीवरती गेला तर.
आता महत्त्वाची अपडेट अशी आहे की KYC केली नाही तर हप्ताचा जो लाभ आहे तो बंद होणार का? यामध्ये देखील लाडक्या बहिणींचे अनेक प्रश्न असतील, ते देखील आपण थोडक्यात पाहूयात. लाडकी बहीण योजनेत महिलांना KYC करणे आता अनिवार्य केलेलं आहे. खूप महत्त्वाचं आहे, KYC तुम्हाला अनिवार्य आहे. दरम्यान यासाठी 2 महिन्यांची आपल्याला मुदत देखील दिलेली आहे. जर तुम्ही KYC केली नाही तर तुम्हाला या योजनेचा लाभ आहे तो मिळणार नाही. त्यामुळे तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने KYC आता करावीच लागणार आहे. तुम्ही जर KYC कशी करायची याबाबत माहिती सविस्तर पाहिजे असेल तर तुम्हाला आपल्या चॅनलवरती व्हिडिओ पाहायला मिळेल की KYC कशा पद्धतीने करायचे आहे, याबाबत सर्व माहिती आणि व्यवस्थित दिलेलं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.